आम्ही सांगितलं का संरक्षण लाव का काही घातपाताचा प्रकार होता. ते असलं तर सारखं भंगार चाळे नाही करत आम्ही, आम्ही खेटतो त्याला.
बरं. तो काय प्रकार घडला होता काय?
काय घडला होता माहीत नाही. आम्ही वर गेलो अगोदर, आता नव्हतं सांगायचं, पण ते तिकडून त्यांनी काढलं, त्याचं काढलं मला जमत नाही. मग
जी.
आम्ही सगळे वर गेलो होतो त्या किल्ल्यावर.
हं.
जाताना काहीच नव्हतं, सगळ्या गाड्या पायथ्याला लावाव्या लागल्या. वरी जात नाहीत गाड्या 1.5 किलोमीटरवर, पायथ्याला गाड्या लावलेल्या होत्या. आणि वर जाताना तर काहीच नाही. मधून कुठून तरी रस्ता होता वाटतं बहुतेक, म्हणजे एक जास्तीत जास्त 50 मीटरच्या अंदाजाचा धरायचा मध्ये असा रस्ता. एक पिकअप सारखं मला पुढे गेल्यावर कळालं हो, मला तिथं कळायला पाहिजे होतं ते, तरी माझ्या लक्षात आलं होतं पोलीस दर्शन करताना गडबड का करायला लागले. पाटील चला आता भरपूर वेळ झाला, माझा तवाच क्लिक झालं, कारण माझी बुद्धी माझ्या तोंडानं मी म्हणत नाही पण लय शार्प, माझ्या तवाच लक्षात आलं खाली काहीतरी आहे ग्राउंडवर गाड्याकडे. पण ते काय सांगितलं नाही, मला काय वाटलं पण नाही, कारण तसं त्यांनी मला जाणून सुद्धा दिलं नाही. एक माया असल्यासारखं वाटलं, कारण त्यांच्या चलबिचल त्यांच्या त्यांच्या सुरू झाली होती समाधीजवळ, पोलिसा पोलिसात चलबिचल, मला नाही काय म्हणले, त्यांच्या चलबिचल सुरू झाली की मी ओळखलं खाली काय तर एक पिकअप सारखं काहीतरी मधून आलं आणि ते गिअर फेल झाला असं काहीतरी म्हणलं, ते इतकं स्पीडने आलं खाली, ते उतारावर उतार डायरेक्ट असा आहे ते इतकं स्पीडने खाली आलं की खालच्या आमच्या 5-7 गाड्यातले माणसं आणि 5-7 गाड्याचा भोगात झाला असता. पण ते विलास भाऊ म्हणून येतं नाशिकचे, ते आरडले मोठ्याने, म्हणून लोक उड्या मारून खड्ड्यात पडले असे काही, म्हणून ते सगळेच वाजले. त्याला धरलं पोलिसांनी ताबडतोब त्या पोराला, त्याला धरलं तर त्यांनी कोणाचं तरी नाव सांगितलं की मला पिकअप घालायचं सांगितलं. मग म्हणजे मी मंगेश चिवटेंना सुद्धा हे सांगितलं, हे खरं आहे का खोटं तपासा, त्याला काय आमची तक्रार नाही त्याच्याविषयी, त्याला अटक करू नका, त्याला सोडून द्या, आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाहीये, परंतु त्याची खरं काय ते चौकशी करा. त्यांनी कोणाचं नाव सांगितलंय, मला मुद्दाम त्या गाड्याच्या अंगावर घालायला लावलं असं कोणी सांगितलं, असं तो म्हणलाय म्हणून अशी शक्यता बघा तुम्ही ते चौकशी करून
हा घातपाताचा प्रकार.
तो हल्ला घात
असू शकतो, त्याचं काय सांगता येते. पण तो यासारखे नाही तर आम्ही घात, आम्ही खेटायला लय नाही बारेत, आम्ही डायरेक्ट अंगावर जातो.
नाही, तो विचारूया. तो मी.